गुरुवार दिनांक एक ऑक्टोबर अश्विन शुद्ध दशमीला विजयादशमी दसरा म्हणून साजरा करणार आहोत. हा नवरात्रीचा शेवटचा दिवस आहे. या दिवशी प्रभू श्रीरामाने रावणाचा पराभव करून विजय मिळवला, त्यामुळे त्याला विजयादशमी असे म्हणून आपण साजरे करतो. या दिवशी सोने आपट्याचे पाने वाटली जातात. सोने हे समृद्धीचे प्रतीक आहे. तसेच या दिव हे साडेतीन मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त असे मानला जाते काही नवीन वस्तू खरेदी करण्यासाठी. या दिवशी बरेच लोक सोने चांदीची खरेदी करतात. तसेच काही लोक नवीन जमीन, घर आणि गाडीसुद्धा खरेदी करतात. पण काही काही सर्वसामान्य लोकांना सोने चांदी खरेदी करणे शक्य होत नसल्यामुळे, कारण सोने चांदीचा भाव खूप वाढल्यामुळे खरेदी करू शकत नाही. अशा वेळेस एक फक्त दहा रुपयाची वस्तू घरी आणल्यास आपल्या घराचे दारिद्र्य कमी होईल, आर्थिक परिस्थिती छान होईल आणि घरची लक्ष्मी घरात नांदेल. ती दहा रुपयाची वस्तू म्हणजे कमळाचे बी, कमलगट्टे. दसऱ्याला आणल्यावर तिला शुभ पद शुभ मानले जाते. ती आणायची कशी, आणून घरी ठेवायची कधी, त्याला ठेवण्याची बी एक पद्धत आहे. स्वच्छ धुवून आणा. कमलबी आणल्यावर स्वच्छ पाण्याने धुवून कपड्याने पुसून ठेवा. ती बी पूजेत ठेवायची असते. दसऱ्याच्या दिवशी लक्ष्मीपूजेत ते कमळबी ठेवावे. कमळगट्टे देवी लक्ष्मीच्या मूर्ती किंवा फोटोजवळ ठेवले तर धनवृद्धी मानली जाते. घरातील तिजोरी, पैशाची पेटी, कपाट किंवा कॅश बॉक्समध्ये ठेवले तर पैशाची वाढ होते असे मानले जाते. दिवाळीत लक्ष्मीपूजेसाठी हे कमलबी विशेष महत्त्वाचे असते, त्यामुळे ते जपून ठेवावे. काही लोक हे कमलगट्टे जपमाळेत गुंफून मन मंत्रजप करतात. दसऱ्याला कमळाचे बी घेणे खूप शुभ मानले जाते. कमळ कमलबी कमळगट्टे घरी आणल्यास धनधान्य समृद्धी शांती येते. दसऱ्याला कमळगट्टे घेणे का महत्त्वाचे मानले जातात? कारण लक्ष्मीचे प्रतीक आहे. कमळ पवित्रेचे, सौंदर्याचे व प्रतीक आहे, शुभ आहे. दसरा हा सुवर्ण सध्या मानला जातो. त्या दिवशी घेतलेले कमळबी दीर्घकाळ शुभतेचे प्रतीक बनते. कमलबी लक्ष लक्ष्मीपूजेत विशेषतः दिवाळीत वापरले जाते. समृद्धीचे संकेत. विश्वास आहे की बी घरात ठेवले की पैशाची कमतरता कधीही राहत नाही. म्हणून दसऱ्याला कमळबी आणणे खूप महत्त्वाचे आहे, कारण घरातील आर्थिक परिस्थिती नष्ट होते आणि आपल्या घरी लक्ष्मी नांदते. आपल्या घरी पैशाची कधीही कमतरता होत नाही. म्हणून दसऱ्याला दहा रुपयाचं कमळबी आणून विशेषतः त्याची पूजा केली जाते. जर तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.